श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी सम... नमस्कार श्री स्वामी समर्थ आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवती अमास्या कधी आहे आणि सोमवती अमास्या दिवशी घरात सुख समृद्धी सुख शांती समृद्धी आणि नकारात्मकता जाण्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत आप या दिवशी आपल्याला आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत हिंदू धर्मात सोमवती अमावस्याला खूप महत्व आहे या दिवशी काही उपाय केल्यास आयुष्यात सुख शांती समृद्धी मिळू शकते हिंदू धर्मामध्ये अमावस्याला धार्मिक महत्व आहे या दिवशी लोक धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करतात सोमवती अमावस्यानिमित्त ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान व तर्पण केल्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो पंचांगानुसार अमावस्या तिथी सोळा फेब्रुवारी सोमवार रोजी संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल ही तिथी दुसऱ्या दिवशी सतरा फेब्रुवारी मंगळवार रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी संपेल सूर्यास्तापूर्वी सोमवारच्या दिवशी अमावस्या तिथी अस्तित्वात असल्यामुळे सोळा फेब्रुवारीला सोमवारी अमावस्या व्रत राखणे शास्त्रानुसार योग्य ठरेल मंगळवारी सुद्धा तिथे राहिल्यामुळे भोमवारी अमावस्या होईल शास्त्रानुसार सूर्यास्तापूर्वी एक सोमवारचा समावेश असेल तर ती सोमवती अमावस्या मानली जाईल या दिवशी भक्त विशेषतः भगवान शिवाची पूजा करतात जेणेकरून त्यांच्या जीवनात सुख शांती आणि समृद्धी येईल सोमवती अमावस्याला अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत सोमवती अमावस्या दिवशी काय करावे कोणते उपाय करायचे सो आहेत सोमवती अमावस्याला पूजा कशी करायची आहे तसेच कोणत्या गोष्टी केल्याने कुटुंबात सुख शांती आणि समृद्धी नांदेल हे आपण जाणून घेऊया प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्या आणि पौर्णिमा विशेष आहे सोमवती अमावस्याचा दिवस पितरांच्या आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे सोमवार हा भगवान शंकराचा वार असतो आणि या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवाचा अभिषेक करावा आणि चारमुखी तुपाचा दिवा लावून शिव चालिसा पठण करावे यामुळे घरात सुख शांती नांदेल तसेच या दिवशी उपवास केल्यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी किंवा अडथळे दूर होतात आणि संबंधी सुख मिळते तसेच जीवनात सुधारणा होतात सोमवती अमावस्याला भगवान शिवाची पूजा केल्याने विशेष फळ हो प्राप्त होते यासह या दिवशी काही उपाय देखील केले जातात सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते ज्या स्त्रिया व्रत ठेवतात त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते ज्या लोकांच्या कुंडलीत काल सर्पदोष आहे सो त्यांनी सोमवती अमावस्याला काही सोपे उपाय करून यापासून मुक्ती मिळवू शकतात कुंडलीत राहू आणि केतूच्या विशेष स्थानामुळे काल सर्पदोष निर्माण होतो सोमवती अमावस्याच्या दिवशी सकाळी स्नान करून विधीपूर्वक शंकराची पूजा करावी त्यानंतर शिवतांडव स्तोत्र किंवा शिवरक्षा स्तोत्राचे पठण करावे भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्हाला लाभ होईल ज्या लोकांना काल सर्पदोष आहे अशा लोकांनी राहू काळात शंकराची पूजा करावी काल सर्प दोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वज्ञात मार्ग म्हणजे तीर्थस्नान करून चांदीचा नाग आणि नागिनीच्या जोडीची पूजा करून त्या नदीच्या प्रवाहात विसर्जित करणे त्यानंतर मनापासून नमस्कार करून काल सर्प दोषापासून मुक्ती मिळावी म्हणून प्रार्थना करावी अमावस्याच्या दिवशी पाण्यात खडे मीठ हळद गोमूत्र आणि गंगाजल टाकून या पाण्याने आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरटा या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे यामुळे घरात नकारात्मक ताश येत नाही घराच्या मुख्य दरवाजावरचे पहिले काढलेले स्वस्तिक का आपल्याला ते स्वच्छ कापड्याने पुसायचं आहे आणि नंतर आपल्याला ओल्या कुंकवाने नवीन स्वस्तिक काढायचं आहे प्रत्येक का अमास्याला आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे घराच्या मुख्य दरवाज्यावर अमावस्याच्या दिवशी उंबरट्यावर हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायचं आहे त्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडेसे पाणी टाकून ही पेस्ट तयार करायची आहे ही तयार झालेली पेस्ट आपल्याला उंबरट्यावर लावायची आहे घराच्या मुख्य दरवाज्याच्या उंबरट्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे घरात कुठलीही नकारात्मकता प्रवेश करत नाही हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरट्यावर आपल्याला ओल्या कुंकवाने लक्ष्मीची पावले आणि स्वस्ती काढायचं आहे त्यानंतर दोन रंगांची रांगोळी काढायची आहे आणि दोन तुपाचे दिवे घराच्या मुख्य प्रवेशद्वारा जवळ लावायचे आहेत तसेच अमावस्याच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघरातील गॅसची पूजा करायची आहे गॅसवर ओल्या कुंपाने स्वस्तिक काढायचा आहे फुलं अक्षता वाहून गॅसची पूजा करून घ्यायची आहे अमावस्याच्या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे तुळशी समोर सकाळ आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे देवपूजा करताना चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवाचे टाक व मूर्ती लिंबाच्या स्वच्छ करावी हा उपाय अमावस्याच्या दिवशी नक्की करावा अमावस्याला घरात दीप प्रज्वलन करावे घरात धूप जाळावा सोमवती अमावस्या नाही तर प्रत्येक अमावस्याला हे उपाय केले पाहिजे जेणेकरून आपले मन प्रसन्न राहील आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल तुमची मुले चिडचिड करत असतील नजर वाधा कोणत्याही प्रकारची संकट येत असतील तर हा उपाय एकदम सोपा आहे हा उपाय दर अमावस्याला करायचा आहे हा उपाय करण्यासाठी आपल्याला एका गोष्टीची गरज लागणार आहे आणि ती गोष्ट आहे शिजवलेले तांदूळ म्हणजेच भात तो ज्या दिवशी आपण उपाय करणार आहोत म्हणजेच अमावस्याला हा उपाय करणार आहोत त्याच दिवशी तुम्ही ते तांदूळ शिजून त्याचा भात तयार करायचा आहे आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवचाल तर ते करू ज्या दिवशी उपाय करायचा आहे त्याच दिवशी सकाळी तो बनवायचा आहे म्हणजे दुपारी बारा वाजायच्या आत हा भात करायचा आहे आणि हा तयार झालेला भात तुम्ही तुमच्या मुलांवरून ओवळायचा आहे जसा आपण आरतीच्या ताटाने आरती ओवळतो तसा भात एका प्लेट मध्ये किंवा वाटीमध्ये काढून तो सात वेळा ओवळायचा आहे त्यानंतर ओवाळून झालेला तो भात आपण आपल्या छतावर किंवा आपल्या बाल्कनी किंवा आपल्या कंपाऊंड मध्ये तो भात एका कागदावर किंवा कोणत्याही पानावर ठेवून द्यायचा आहे जेणेकरून तो भात पक्षी खातील हा अगदी सोपा उपाय करायचा आहे आणि भात अगदी कमी म्हणजे एका छोट्या वाटी तांदळाचा बनवायचा आहे जेणेकरून तो वाया जाता कामा नये या उपायाने तुमच्या मुलांचा चिडचिडपणा अगदी शांत होईल तुमच्या मुलांवर कोणतेही प्रकारचे संकटे नजर कोणतीही बाधा येणार नाही समोत्या मुसेच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत त्यानंतर पाण्यात लाल चंदन आणि गुळ मिसळून सूर्यदेवाला अर्ध अर्पण करावे यानंतर तुळशी मातेची पूजा करावी तुळशीवर पाणी शिंपडावे आणि तुपाचा दिवा लावावा त्यानंतर माता तुळशीचे एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करा या उपायाने घरातील गरिबी दूर होते आणि धनधान्य प्राप्त होते सोमवती अमावस्येच्या दिवशी नोकरीसाठी उपाय काय करायचा आहे तर सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी पूजेच्या ठिकाणी स्वच्छ लिंबू ठेवा हे लिंबू सोमवती अमावस्याच्या रात्री त्या व्यक्तीच्या डोक्यावरून खालीपर्यंत सात वेळा उतरवा नंतर त्याचे चार भाग करा आणि चौरस्त्यावर चार दिशेने फेकून द्या असे केल्यामुळे लवकरच नोकरीची ऑफर मिळू शकते सोमवती अमावस्याच्या दिवशी घयाच्या पिठात थोडी साखर मिसळावी त्यानंतर काळ्या मुंग्यांना हे पीठ खायला द्या असे केल्यामुळे पुण्य प्राप्त होते दुःख नाहीसे होते आणि दुःखापासून मुक्ती मिळते तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा त्या दिव्यात लाल रंगाची वाद घाला आणि त्यात केशर टाका असं केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते लक्ष्मी कृपेने माणसाला धन समृद्धी मिळते प्रत्येक अमावस्येला घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हे उपाय करायचे आहेत ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राइब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ